इथं कुठलाच इंजिनियर नाही येत ना शासकीय कोणताच अधिकारी आतापर्यंत नाही आला.
बांधकाम केले सिमेंट काँक्रीटचं, ते हाताने आणि काडीनं जर उखरत असेल तर मला सांगा ती भीत पाण्याने टिकू शकते का?
पहिल्या काळात म्हातारी माणसं जे बांधत होते पांढऱ्या भीतीची, ती भीत जर आपण हाताने जर उखरली तर उखरत नाही. हे कॉन्क्रीटचं काम आहे, हाताने पण उखरायले.
तर आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आंदोलन करणार आणि काम बंद ठेवणार आहे जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत.
तुम्ही म्हणता हे नाही माहीत, ते नाही माहीत, मग माहीत आहे कोणाला? या तळ्याचं काम चा- चांगलं झालंच पाहिजे. या तळ्याचं काम चांगलं झालंच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली येण्याच्या हेतूने या उद्देशाने जे शासनाच्या वतीने जे काय आहेत तलावाची योजना राबवण्यात येते आणि अशीच योजना आहे ते बोराळावाडी या ठिकाणी या शेत शिवारामध्ये श शासनाच्या वतीने आखलेली आहे, जेणेकरून गावातील शेत शिवार जे आहे पाण्याखाली यावं आणि त्यांची जमिनी जे ओलिताखाली या उद्देशाने या ठिकाणी जे आहे मोठ्या तलावाचे स- काम सुरू आहे. परंतु या ठिकाणी बोराळा या ठिकाणी होत असलेल्या तलावाचे काम, साठवण तलावाचे काम जे आहे ते निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे येथील नागरिकांच्या निदर्शनात आलेले आहेत. त्याच तलावाच्या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी जे पाळू आहे या ठिकाणी भिंत असणे अपेक्षित आहे, परंतु या ठिकाणी कुठलीही भिंत या कामाच्या ठिकाणी दिसून आलेली नाही. त्यामुळे जे आहे ते सर्व गावकरी जे आहे ते एकवटलेले आहेत आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे जे हे जे काम होत आहे ते पूर्ण निकृष्ट दर्जाचे आहे. भविष्यात जर हा तलावाचे काम व्यवस्थित जर नाही झाले तर ह्या गावाचा जे आहे मोठं नुकसान होईल आणि गावात पाणी शिरून जे आहे ते गाव पूर्ण वाहून जाण्याची शक्यता आहे. या भीतीने जे आहेत सर्व नागरिक एकवटले आहेत आणि त्या कामावर आलेले आहेत आणि हे काम जे आहे निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा लोकांचा आरोप आहे आणि हे काम होऊ नये अशी त्यांची एक अ, अपेक्षा आहे. आपल्यासोबत काही इथले नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, आपल्या शेत शिवारामध्ये अ, तलाव होत आहे, साठवण तलाव, आणि या ठिकाणी आपलं म्हणणं आहे की हे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे, आपल्या निदर्शनात आलेलं आहे, काय सांगाल?
सर, हे इथं आमच्या गावामध्ये तळं चालू आहे, पण या तळ्यावर कुठल्याच प्रकारचं शासकीय काम आमच्या हिशोबानं तर होत नाही. हे निव्वळ खाजगी काम चालू आहे यांच्या प्रकारे, म्हणजे मनभाव झालाय, जसं की हे जसं म्हणतील तसं काम करतात ही लोक. इथं कुठलाच इंजिनियर नाही येत ना शासकीय कोणताच अधिकारी आतापर्यंत नाही आला. आणि दुसरी गोष्ट सर, हे जे पांढरी भीत जे आपण पहिल्या काळात म्हातारी माणसं जे बांधत होते पांढऱ्या भीतीची, ती भीत जर आपण हाताने जर उखरली तर उखरत नाही. ते कॉन्क्रीटचं काम आहे, हाताने पण उखरायले. म्हणजे याचा अर्थ की असं किती नंबर एकचं काम झालेलं आहे बोराळा या गावामध्ये.
तलावाची जे भिंत आहे त्या भिंतीचं काम जे असं इतक्या प्रकारे निकृष्ट दर्जाचे की हाताने जर उखरले तर ते उखरले जात आहे. यापुढे शेतकऱ्यांचं काय आंदोलन असणार आहे? दादा, आपल्या शेतामध्ये तलाव होत आहे, काम निकृष्ट दर्जाचे होत आहे असला आपला आरोप आहे. आपल्या पुढील आंदोलन काय असणार, आपली पुढची भूमिका काय असणार, काय सांगाल?
पुढची पुढची भूमिका अशी आहे की काम याची जर चौकशी नाही झाली तर आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आंदोलन करणार आणि काम बंद ठेवणार आहे जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत.
या ठिकाणी आतापर्यंत आपण जर पाहिले कशा पद्धतीने काम झालं, पाणी वगैरे टाकून काम झालेलं आहे का?
पाणी तर नाही, इथं शंभर लोकांनी येऊन पाहिलं, पूर्ण राखोड्यासारखं बांधकाम झालेलं आहे, हाताने निघतंय ते, त्याच्यावर पाणी टाकलेलं नाही. आणि पाऊजी वरून आम्ही दोन दिवसाच्या अगोदर येऊन बघितलं तर त्यांनी कोड्डा मुरून टाकला वर साईटवर आणि कोड्डाच रोलिंग फिरवलं त्याच्यावर. आणि ते, ते साईडची जी भिंत होती बांधकाम केलेलं त्याला जागोजागी तडा गेलेला आहे. या दोन दिवसामध्ये त्यांनी काय केलं, काल काल दोन्हीकडून मातुळा टाकून ती भिंत दाबली, म्हणजे जेणेकरून लोकांना दिसली नाही पाहिजे ते तडा गेलेला, ते बुजून टाकण्याचे त्यांनी काम केलेलं आहे.
निश्चितच बांधकामाची जी भिंत आहे त्या भिंतीला तडा गेलेला आहे असंही शेतकऱ्यांनी सांगितलंय. अजून काही शेतकरी आहेत, मग काय सांगाल, आपल्या गावात तलाव होत आहे, काम निकृष्ट दर्जाचा होत असल्याचा आपल्या सर्वांचा आरोप आहे आणि आज आपण कामाच्या ठिकाणी आले, काम बंद करत आहात, काय आपला आरोप काय, काय सांगाल शासनाला?
आम्ही शासनाला असं सांगायलो साहेब, त्यानं जे भीत केली त्या भीतीवर पाणी टाकून दबाई केलीच नाही, भीत शिलायला घातली नेऊन. दुसरं काम त्यानं बांधकाम केले सिमेंट काँक्रीटचं, ते हाताने आणि काडीनं जर उखरत असेल तर मला सांगा ती भीत पाण्याने टिकू शकते का? आराल्या काठाला भीत आहे पराडून जे आहे तर ती भीत नाही म्हणतात आमच्या इस्मिटलं. मग ती भीत नसल्यावर पलीकडून जर खोदत खोदत गेलं तर आमचं गाव वाहून गेल्याशिवाय राहील का तळं फुटल्यावर? मी असं बोलू शकतो की शासनाने या कामावर येऊन विचार करा, जोपर्यंत या कामाची चौकशी होत नाही तोपर्यंत या ह्यानं एकही सुद्धा बिल काढू नये आणि शासनाने त्याला बिलही सुद्धा देऊ नये आणि कामही चालू करू नये जोपर्यंत हे होत नाही. आणि हे यानं नाही जर एवढ्यात आमचं ऐकलं तर आम्ही उपोषणाचा इशारा देऊन आम्ही उपोषण करू शकतो या जागेवर.
निश्चित तर यांनी आज येऊन कामाची पाहणी केलेली आहे आणि कामाच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी असं आढळून आलं आहे की काम बोगस होत असल्याचं यांनी सांगितलेलं आहे, काम बंद ठेवा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. भविष्यात जर काम यांनी जर नाही बंद ठेवलं किंवा व्यवस्थित काम नाही झालं तर त्या ठिकाणी शेतकरी आंदोलन करतील. दादा काय सांगाल, आपल्या काय मागणी आहेत?
तर हे सांडव्याचं जे काम आहे त्यांनी सांडव्याचं काम त्यांनी काय म्हणतात त्या नकाशाप्रमाणे न करता इतर म्हणजे मनमानी चालवली. जसा नकाशा आहे का त्या नकाशानुसार न करता ते कुणीकडे करायचं, जसं पहिली मोजणी होती त्या पहिल्या मोजणीनुसार करावं, अन्यथा कसं आहे ते काम बंद करावं. कारण कसं राहतंय की पहिला नकाशा होता त्या नकाशानुसार ती जमीन शेतकऱ्याच्या कमी जावं लागल्या, आता पूर्ण जास्त जमीन चालल्या.
बोराळा साठवण तलाव क्रमांक दोन हा बोराळा गावाच्या जवळच एक किलोमीटर अंतरावर त्याचं काम सुरू आहे. त्याचा कार्यारंभादेश गेल्या वर्षी सोळा जानेवारीला आपण दिला. त्यानंतर धरणाचं काम चालू आहे. आज रोजीला जवळपास धरणाचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे.
केवळ वीस टक्के काम बाकी आहे. याचा भूसंपादनाचा जर विचार केला तर अडतीस पॉईंट एकोणचाळीस हेक्टर इतकी जमीन आपण तिथे संपादित केलेली आहे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आणि त्यापैकी सदतीस पॉईंट एकोणसाठ साठ हेक्टर इतक्या आपण पेमेंटसुद्धा शेतकऱ्यांना वाटप केलेलं आहे. सध्या फक्त झिरो पॉईंट ऐंशी हेक्टर एवढीच जमीन संपादित करणं बाकी आहे. त्याची मोजणीसुद्धा उद्या बारा तारखेला होणार आहे आणि त्यानंतर ते महिनाभरात आम्ही त्याची कारवाई पूर्ण करू. ज्या मला पण ही बातमी कळाली काल परवा दोन दिवस सुट्ट्या होत्या, त्या सुट्ट्यामध्येच काही शेतकऱ्यांची अशी तक्रार झाली की काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. आता जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झालं, ही पहिल्यांदाच असं तेही सुट्टीच्या दिवशी तक्रार प्राप्त झालेली आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की सदर तलावाचं काम हे अत्यंत गुणवत्तापूर्वक झालेलं आहे, त्याच्या चाचण्या सगळ्या आहेत आणि कुठलीही चौकशी गुणनियंत्रण चाचण्या जर घ्यायची वेळ आली तर त्यासाठी आम्ही सहकार्य करू, आमची ती तयारी आहे. गुणवत्तेच्या बाबतीत शेतकऱ्यांचे जे काही म्हणणं आहे ते खरं तर ते तपासून घेऊ आम्ही आणि त्यांचे काही गैरसमजातून ते जर म्हणत असतील तर त्याचे आम्ही त्यांना त्यांना समजून सांगू की हे काम कशा पद्धतीने झालेलं आहे. त्यांच्या मुख्य तक्रारी मला दोन लक्ष म्हणजे निदर्शनास आल्या किंवा त्यांचं म्हणणं दिसलं असं की तलावाच्या मातीकामावर पाणी टाकलेलं नाही आणि दुसरा त्यांचा होता कॉन्क्रीटच्या कामाबद्दलचा आक्षेप. तर हे काम ज्यापर्यंत आम्ही जेव्हा आता तीरावरचं काम जवळजवळ पूर्ण झालं आहे, फक्त गॉर्जमधलं काम बाकी आहे. ज्या वेळेला हे काम चालू होतं तीरावरचं त्यावेळेस कंटिन्यू पाणी आपण टाकलेलं आहे. रोलिंग प्रत्येक दिवशी प्रत्येक थराला केलेली आहे. त्याच्यामध्ये कुठलंही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज किंवा कुठलीही हलगर्जीपणा अजिबात झालेला नाही. त्याच्या चाचण्या गुणवत्ता वेळोवेळी घेण्यात आलेल्या आहेत, आताही घेतल्या जात आहेत. कॉन्क्रीटचं काम हे एम टेन दर्जाचं कॉन्क्रीट होतं. त्याला जे जे काय आवश्यकता असेल सिमेंट आणि जे काही कंटेंट आहे त्याचे सिमेंट सँड ॲग्रिगेट त्या प्रपोर्शनमध्ये ते काम झालेलं आहे. आता जे तुम्ही हातांवर वगैरे म्हणताय ते खरं तर मी असायला पाहिजे होतं किंवा कुणीतरी आमच्या खात्याचा माणूस जर तिथं असता तर आणखीन बरं झालं असतं. मला असं वाटतं की ते त्याला जे सपोर्टिंगमध्ये जे सेंटरिंग लावली होती त्याच्यामध्ये जे आत्ता अतिरिक्त जे चिटकलेला भाग होता त्या कॉन्क्रीटला ते काहीतरी काढायचा भाग असू शकतो. तो मूळ कॉन्क्रीटच्या मूळ कामाचा तो भाग असत नाही असत नाही तो सेंटरिंगला लावलेला काहीतरी बाजूला चिकटलेलं ते उर म्हणजे एक्स्ट्रा ज्याला म्हणतो आपण ते कॉन्क्रीट असावं ते. अर्थात मी काही ते स्वतः बघितलं नाही किंवा तिथे जर आमचा कोणी माणूस असता तर तुम्हाला आणखी चांगलं झालं असतं. त्याची गुणवत्ता त्याची जर तपासायची असेल तर त्याची तपासणी करून खात्री करता येईल. आजही त्याची खात्री करता येईल, काय अडचण नाही. त्याचे क्वालिटी कंट्रोलचे टेस्ट रिपोर्ट आमच्याकडे आहेत, त्याप्रमाणे खात्री करता येईल आम्हाला.
मुळामध्ये असं आहे की कुठला एखादा सामान्य माणूस किंवा शेतकरी त्यांनी आक्षेप घेऊन गुणनियंत्रणाबद्दल त्यांनी आक्षेप घेऊन मत मांडण्यापेक्षा त्यातले तज्ज्ञ व्यक्ती जर असते तर आणखी व्यवस्थित बोलता येईल, त्यांना व्यवस्थित सांगता येईल. असं म्हणजे मला काय म्हणायचं आहे की केवळ शेतकरी किंवा एक सामान्य माणूस ही गुणवत्ता खराब आहे असं ठरवणं उचित होणार नाही. त्यासाठी त्याला तज्ज्ञ लागतील तर तज्ज्ञांनी म्हणायला पाहिजे की याच्यामध्ये दोष आहे तर मग ते खरं होईल. कुणीतरी म्हणजे नजर अंदाजानं किंवा मला काहीतरी वाटते म्हणून गुणनियंत्रणावर थेट भाष्य करणं योग्य नाही. रातारायला आता सध्या जे कंदरभरणीमध्ये आपण जे थोडंसं काम जे सुरुवात केलेली होती त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नव्हतं, ही गोष्ट खरी आहे. कारण त्याच्यामध्ये काय झालं, नॅचरल मॉइश्चर मॉइश्चर कंटेंट जे पाहिजे आपल्याला, म्हणजे पाणी टाकल्यानंतर जे पाणी त्याच्या मातीमध्ये जेवढा अंश असायला पाण्याचा असायला पाहिजे तेवढा आम्हाला नॅचरलीच मिळतो. कारण ओलावा आहे जमिनीत, आम्ही खोदकाम जेव्हा करतो त्यात जर आणखी पाणी टाकलं तर ते पूर्ण चिखल होईल आणि काम करणं मुश्किल होतं आणि त्याची आवश्यकता नाही मुळात. त्यामुळं जे सध्या म्हणजे मागच्या जानेवारीमध्ये जे काही काम झालं त्यावेळेस जेमध्ये पुरेसं पाण्याची अंश होता त्यामुळं आम्हाला टाकायची गरज पडली नाही. जेव्हा आम्हाला ती गरज त्याच्या चाचण्या आम्ही घेतोय, चाचणीचे निष्कर्ष योग्य आहेत, त्यामुळं आम्ही पाणी वाढीव टाकत नाही. ज्या वेळेला आम्हाला चाचणीचे निष्कर्ष असे येतील की आता पाणी टाकावं लागेल त्यावेळेस नक्की टाकू. दबाई तर कंटिन्यू चालू आहे. गुणवत्तेमध्ये कुणीही कधीही तडजोड करणार नाही. मी या याच्यात आपल्या माध्यमातून गावकऱ्यांना आणि सर्व शेतकरी बांधवांना आश्वस्त करू इच्छितो की त्यांच्या मनात जी भीती तयार झालेली आहे की धरण फुटेल, गावाला धोका होईल, अशी सुतराम शक्यता नाही. अत्यंत गुणवत्तापूर्वक ते काम झालेलं आहे आणि ज्या दिवशी कंदर भरणे होईल त्या दिवशी आमचे अधिकारी आम्ही गावकऱ्यांना विश्वास देण्यासाठी ज्या दिवशी तलाव भरलेला असेल त्या दिवशी आम्ही रात्री मुक्कामी थांबू तिथं आणि त्यांना आश्वस्त करू की हे तलाव कुठेही धोका होण्यासारखी कुठलीही परिस्थिती नाही, बिलकुल चिंता करू नये. काम अत्यंत गुणवत्तापूर्वक झालेलं आहे. त्यांच्या मनात जर काही संशय असेल, शंका असतील तर आपण त्याची चौकशी करू, समिती वेगळी समिती लावू किंवा गुणनियंत्रण चाचण्या त्यांच्यासमोर करू, त्यांचा पूर्ण संशय दूर करू. पण त्यांनी निश्चिंत राहावं, असं कुठलाही म्हणजे गुणवत्ता कामाची खराब झाली आणि त्यामुळं तलावाला धोका होईल, त्यामुळं गावचं किंवा काहीतरी गावाला नुकसान पोहोचेल, क्षती पोहोचेल अशी परिस्थिती बिलकुल नाही. त्यांनी निश्चिंत राहावं.
सर, पण या अगोदर पण त्याच भागात दोन तलाव झाले, त्या तलावांची पण हीच दशा झाली आहे. पुनरावृत्ती होऊ नये अशी भीती शेतकऱ्यांच्या मनात आहे, याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे की शेतकऱ्यांना अशी भीती वाटणं स्वाभाविक आहे. जर पूर्वीच्या दोन घटना घडलेल्या असतील तर ते तसं स्वाभाविक आहे, कुणालाही त्याची भीती वाटणं स्वाभाविक आहे. परंतु ते काम कुणी केलं, कधी झालं, ते नेमकी कुठल्या पद्धतीचे बंधारे होते याबद्दल मला काही माहीत नाही किंवा मग त्याच्याबद्दल मी ते भाष्य करणं योग्य पण होणार नाही. परंतु जिथपर्यंत हे काम आहे ते आम्ही स्वतः म्हणजे मी माझ्या स्वतः निगराणीमध्ये ते पूर्ण झा झालेलं ऐंशी टक्के काम जानेवारीमध्ये आपण गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला सुरू केलेलं आहे. त्यामुळे इथं गुणवत्तेबद्दल पूर्ण आम्हाला खात्री आहे आणि तलावाला कुठलाही धोका निर्माण कधीच होणार नाही.
तर शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की नकाशा व्यतिरिक्त हे काम जे आहे ते काय सर्व अंदाजे काम चाललेलं आहे, नकाशाच्या व्यतिरिक्त हे काम चाललं आहे असाही शेतकऱ्यांचा आरोप आहे. या ठिकाणी जर हे काम व्यवस्थित जर नाही झालं तर शेतकरी हे या ठिकाणी पुढील मोठे आंदोलन करतील. आणि शेतकऱ्याच्या वतीने असे सांगण्यात आले की जे काय काम आहे ते निकृष्ट दर्जाचे होत आहे. भविष्यात या कामापासून, या तलावाच्या भिंतीपासून शेतकऱ्यांना, या गावाला धोका आहे आणि ते काम बंद करून चांगल्या दर्जाचं काम व्हावं असं शेतकऱ्यांच्या मागणी शेतकऱ्याच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे.